सुरुवात या ठिकाणी संदीपजी पुजारी बुवानी केलेली आहे. या ठिकाणी बक्षीस आलंय श्री देव विठ्ठल रखुमाई भक्ती सेवा मंडळ साळुंखेवाडी यांकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलंय. तसेच सन्माननीय बुवा महेशजी गुरव यांकडून माझ्यासाठी शंभर आणि पखवाजवादक सुहासजी सुतार यांच्यासाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आलंय. तसेच सन्माननीय गुरुनाथ गुरव आणि दीपक पवार यांकडून पखवाज वादकासाठी दोनशे रुपयाचं पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने स्वीकारतो, त्यांना लाख लाख धन्यवाद देतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. झालं. अतिशय सुंदर या ठिकाणी बुवानी सुरुवात केली आहे. अगदी काल मला वाटतं कोल्हापूरवरनं ते गगनबावड्यातनं खाली येले घसरत घसरत नाही. हां, काय म्हणतात की लोक झोपून झोपून हसत होती, पण तुमका एवढं झोपलेली माणसं कशी दिसली? म्हणजे तुम्ही खुर्चीवर नक्की उभं राहिलेलं असणार नाही का? बाकी अतिशय सुंदर बुवाने सांगितलं काय की उद्या चर्चा होईल बारीची. एवढी गर्दी झाली आणि लोक म्हणू पण शकत नाही की गर्दी नव्हती मध्ये, की यांच्या बारी एक कुत्रं सुद्धा नव्हतं, तर दोन दोन कुत्रे इले होते नाही का? आणि तो मुंबईत कुत्रं गेलो आणि येताना शेपटी सरळ करून येलो. मी तुमका बुवा चॅलेंज करतोय, असं जर कुत्रं दाखवलंच ना ही तीन काय चारी ब्रासलेटा काढून देईन तुमका, नाही तर ती तुमका शेपटी धरून राहायची लागत मग कुत्र्याची अशी, मग सरळ होईल. That is point. अहो कुत्रे म्हणजे काही सामान्य नाही, दत्ताचे अवतार आहेत ते बुवा. या ठिकाणी दत्तांचा मठ आहे, साधे सुधे नाही आहेत ते. मी तुमका पॉइंट भेटूसाठी फक्त बोललो, एक लहान आणि एक मोठो, दोन्ही सेमच ते. येवा रे इकडे अय्या तो नाही म्हणतात आई ना, त्यांका भीती वाटतंय हय माणूसच आहे की धोंडो आणून ठेवलेलो आहे, म्हणून तो ये दोघे जण भांडत, तो म्हणे माणूस आहे, दुसरं म्हणे तो, त्याच्यात त्यांचा वाद झालो. बरे कुत्रे साधे सुद्धा नव्हे, कुत्रे म्हणजे साधे सुधे नाहीत बघा, म्हणजे ते खय पण चेक करूनच म्हणजे आपलो कार्यक्रम करत. झाला असा फार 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 वर्षापूर्वी सोसाट्याचा वारा सुटला, पुजारी बुवांच्या स्टाईलमध्ये सोसाट्याचा वारा सुटला, विडांचा कडकडाट झाला आणि पावसाच्या धारा वाहायला लागल्या आणि सगळ्या कुत्र्यांची सभा आझाद मैदानात होती, मुंबईच्या आझाद मैदानात सभा चालू होती.
जोरदार सभा रंगलेली आणि कडकडाट झाला आणि एक झाड होता मोठा पिंपळाचा, त्या सगळ्या कुत्र्यांवरती पडला आणि बरेचसे कुत्रे दगावले. तेव्हापासून कुत्र्यांनी एक धडो घेतला नाही, खंय पण काय पण करूचा असत विधी तो पहिलं पाय लावतं, चेक करतात हलताय का. बाकी गुलाम भारी काय सांगितलं मी म्हणता मुंबईत गेल्यावर म्हणता ट्रेनमधनं प्रवास करीत नाही, बाईकवरनच फिरतोय. खरा आहे त्या बुवांचा, बाईकवरनच फिरतात ते. पण त्या दिवशी काय झाला, त्यांचा मित्र बाईकवाला होतो चालवणारो, तो घावलो नाही आणि ट्रेनमध्ये चढले दादरला, विरारच्या ट्रेनमध्ये. विरारच्या ट्रेनमध्ये चढले आणि ही गर्दी मरणाची, यांचो काय हात उकाक पोचना वर, उकाक हात पोचना यांचो. आणि ही गर्दी नुसती, उन्हाळ्याचे दिवस, घामाघूम झाले बुवा, जॅकेट घातलेला आणि घामाघूम झाल्यावर घाम इल्यावर खाज सुटता, खाज सुटल्यावर करते काय, आणि खाजूक सुरुवात केला नाही. खाजूक सुरुवात केल्याबरोबर बाजूचा भैया म्हणता, हे क्या कर रहे? म्हणता खुजा रहा हूं, खाज आया तो खुजा रहा हूं. तो भैया म्हणता, अरे भाई तेरे को खाज आया तो खुजा, लेकिन तेरा खुजा मेरा काय को खुजा रहा. हुका जो आग. तुम्ही चाय पिवा, चाय डरकाळा पडत नाही तर माणसा ते मग भांडती, आमका चाय कोणी दिला चाय मध्ये. बाबी बाबल्याचा काय विषय नाही, बाबलो आमचं बारी संपेपर्यंत जाणार नाही, कारण बाबल्या आणि मी वर्गमित्र आहोत नाही का. बाबल्याचा काय विषय नाही तसं बाबल्या होय की नाही बाबल्या, कोण करत तर सांगा, आपला विषय नाही. ते दादा तर हलणारच नाही या ठिकाणाहून. सन्माननीय मंथनजी मोहिते यांकडून दोनशे एक रुपये बारीक पेटवा रेस काढा बुवा तो म्हणतात. दोनशे एक रुपयाचा पारितोषिक मंडळाच्या वतीने स्वीकारतो, नक्की बारी पेटणार. आणि मी फक्त तेल टाकीत जाणार त्या दिव्यामध्ये, है ना, दिव्यात जातात ना मुंबई, डोंबिवली आणि बोंबवली, तो बोंबवली खोडून दाखवणार दुसरं कोण नाही होत तो. कधीतरी जाता मुंबई, कारण ट्रेनमध्ये चढल्यावर त्यांना काय माहिती नाही, ती बाई वमटाक लागलाय अगला स्टेशन बॉम्बे डोंबिवली, तर ह्यांनी काढला नाही जॅकेट बिकेट, मुंबई दाखवून सुरुवात केला नाही. घास कोपर म्हणतात, कोपर घासून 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 ह्यांनी कोपर नाही घातला नाही, टकला घासला नाही.
या तर तुमच्या जीवावर मी बोलते ना, तर माझं फेस काढीत तो. पण कसा कार्यक्रम रंगात येऊ म्हणून बोलणारच, ते सुद्धा बोलणार, पण आम्ही दोघांनी मर्यादा राखून बोलणार. काय बुवा, बरोबर ना? मर्यादा पुरुषोत्तम राम. आणि आमचे शरद पवारने तुमचा फोटो बाजूबाजू उभं केलं तर बघा कोण उजवं दिसता तो. जवळ इले ते. ते काल माका सांगितलं हो बुवा, हे खोटा नाही आहे. काल माका सांगितलं ह्या फोटोच्या बाजूक म्हणता माझा फोटो लावा म्हणता. विचार त्या माणसा. हं. आणि पन्नास आणला आणि ज्याची बारी सरस्वती तेकाच देणारच ते. माका ना. आणि ब्रासलेटांचा विषय काय बुवा नाही, चार पाच काय ते प्रारब्धाचा विषय आहे बुवा. तुमच्याकडे सुद्धा काय कमी नाही आहे. आता तुमचं पैसो जाता खंय माका काय माहित नाही, केस कापूक पैसो लागत नाही. बरं त्याला तो खर्च नाही अजिबात. त्याला घालायचा तर खंय घालायचा, असं तेल घातलं की खालीपर्यंत येता. टिको लावतो म्हटलो तर खैपासना लावायचं तर तो विचार करूचा लागता. म्हणजे पैसो जाता खंय नक्की. बाकी जॅकेटा बिकेटा घेतात त्याच्यासाठी पैसा आहे वाटता. बाकी खड्याच्या अंगठ्या भरपूरच नाही का बुवा. आणि खरोखरच तुम्ही माझे आवडती बुवा आहे. म्हणजे जोपर्यंत शेवटचा प्राण आहे जाता जाता तरी तुमका देऊन जाईन मी एखादा ब्रासलेट. कारण काय माहितीये, बरेच बुवा माझ्या ब्रासलेटावरच मरतात. बनवूक दिली होत मे महिन्यापर्यंत एक दोघांका देऊची होत. तुमची साईज देऊन जावा फक्त माका. बुवा तसं काही नाही, पण बुवानी स्वतःला गांजा डुकर म्हटलं, पण बुवा सांगतोय अजून गावात पारच झालेली नाही आहे. तुम्ही अंधारात ना काहीतरी फिरशा, उगा देवगड असणार उद्या शोधूक येते. बाकी बुवा तसे म्हणजे त्यांचा काही विषय नाही. पहिला ती ऍड यायची बघा, ते सलमान खान वगैरे केसांची ऍड यायची, म्हणजे लाल केस करूच. केस भरपूर होतं, जावळ होता, भरपूर केस होतं. ऍड इली ती सलमान खानची, केस काळ लाल करूच, आणि त्यांनी लाल केला नाही आणि कार्बन डायऑक्साईड वाढलो, तळपटच झाला नुसता साल्याच्या माग आग लागल्यासारखा. बाकी त्यांका केस असलं ना ते ऋतिक रोशनला पाठी काढते. ऋतिक रोशनला एक नंबर बुवा ते तसे. बुवा भरपूर पॉईंट दिले आता. बाकी बुवानी चांगलं सांगितलं, बाकी इतर काय बोलले नाही. गांजा डुकार, ब्रासलेट, कुत्रा आणि ट्रेन नाही का. आणि पहिली नावं, पहिली नावं कशी होती? सीताराम, आकाराम, तुकाराम, राजाराम, वासुदेव. का तर आपल्या मुलाचं नाव घेतल्यानंतर परमेश्वराचं नाव यावं ही एकच इच्छा आई वडिलांची होती. पण ते आता टिंकू, चिंकू, पिंकू, सोनल काय गेली?
आमच्या सरपंचांची मुलगी सोनल तुमची मोठी फॅन आहे बुवा, हे बसली होती मगाशी बघा, ती हसतालय म्हणून पाठी नेला नाही आता तिका. म्हणजे आता टिंकू चिंकू पिंकू रिंकू नवऱ्यांची नावं सुद्धा कशी असायची त्या टायमाला, राजाराम तुकाराम आकाराम गंगाराम सायाराम, हा म्हणजे रामावरनं नावं असायची. आणि आता नावा पिल्लू. संदीप नाव असलं तर नवऱ्याचं काय म्हणतं, ए सँडी. संजय असलं तर हे संजू. ही बरा बेडरूमच्या बाहेरची नावा, आणि बेडरूम मध्ये गेल्यानंतर पिल्लू सोना. काय कुत्र्याची पिल्ला की काय त्याच समजत नाही, नाही का? म्हणजे जमाना बदलत चाललाय, पण एवढा पण बदललाय जमाना. कैवल्य, बरोबर ना? कैवल्य किती चांगलं नाव आहे. नाव असं ठेवा की नाव घेतल्यानंतर आपल्याला समाधान झालं पाहिजे. पण जमान्यानुसार कालाय तस्मै नमा, आणि कालाप्रमाणे चाललं पाहिजे बघा. कारण मोबाईलचं युग आहे आणि मोबाईलमुळे जवळची माणसं लांब गेली आणि लांबची माणसं जवळ आली, नाही का? मोबाईलचे जेवढे फायदे आहेत तेवढा तोटा आहे बाळांनो, होय की नाही? हा, तुम्ही मोबाईल वापरत नाही? अरे एवढी एवढी पोरं वापरतात. त्या दिवशी आमच्या बाजूच्या चाळीतलो पोरगो तो पबजी खेळता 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 बाथरूम मध्ये गेलो, पबजी खेळत खेळत तीन तासांबाहेर इलो आणि झालो कमरेत वाकडो. डॉक्टरकडे नेला आणि माका फोन केला आणि बुवान म्हणता त्या नानांचंच पोरगो बाजूच्या, म्हणता नानांचं पोरगो कमरेत वाकडो झालं आणि डॉक्टराकडे नेलं. ओळख असली तर सांगा, मी डॉक्टरांका फोन केलाय. म्हटलं डॉक्टर साहेब काही झालं तरी पोरगो म्हटलं वाचू को, म्हटलं काय होता नाही. म्हटलं नक्की काय झालंय? डॉक्टर म्हणतात बुवानू काय टेन्शन घेऊ नका, त्या पोरग्याक काय झालेलं नाही, काय तो आजार काय झालेला नाही. म्हणतात तो पबजी खेळण्याच्या नादात म्हणता कार्यक्रम आटोपल्यानंतर पॅन्टीचा बटन शर्टाक लागला आणि वाकडो झालो तो. म्हणजे मोबाईलमुळे सुद्धा दुष्परिणाम होतात, म्हणून मोबाईल जेवढ्याच तेवढे वापरा. कारण बघा छत्रपती शिवरायांनी आपल्याला स्वराज्य मिळवून दिलंय बघा. छत्रपती शिवरायांनी स्वराज्य मिळवून दिलं. वयाच्या एकावन्न वर्षामध्ये माझ्या राजाने साडेतीनशे पार किल्ले काबीज केले. प्रत्येकाला वाटतंय एका एका किल्ल्यावरती माझ्या राजाचं मंदिर व्हावं, पण मंडळी शोकांतिका आहे. आज प्रियकर प्रेयसी जातात आणि आपली नावं लिहून ठेवतात, तेव्हा वाटतं आपलं कुठेतरी चुकतंय. प्रत्येकाला वाटतं माझ्या राजाचं स्मारक व्हावं, पण गेली सात वर्ष फक्त अरबी समुद्रामध्ये स्मारक रेखाटलं गेलंय, अजूनपर्यंत पूर्ण नाही झालंय. तेव्हा वाटतं आपलं कुठेतरी चुकतंय. एखादी गाडी घेतली की त्याच्या पाठीमागे लिहितो आपण राजे छत्रपती शिवराय, बघतोस काय मुजरा कर. पण तीच गाडी संध्याकाळी एखाद्या बिअर बारच्या समोर उभी असली की काय वाटतं आपल्याला, आपलं कुठेतरी चुकतंय. माझ्या राजाने सांगितलं होतं रयतेचं रक्षण करा.
पण तीच राहतात तीच जनता जेव्हा झाडाला लटकून मरते तेव्हा वाटतं आपलं कुठेतरी चुकतंय. माझ्या राजाने सांगितलं होतं आया बहिणींच्या अब्रूचं रक्षण करा, पण श्रद्धा वालकर सारखे माझ्या बहिणीचे पस्तीस तुकडे केले जातात तेव्हा वाटतंय आपलं कुठेतरी चुकतंय, आपलं कुठेतरी चुकतंय, आपलं कुठेतरी चुकतंय. फक्त कपाळावरती चंद्रकोरने कानामध्ये बाळी घातली म्हणजे झाला नाही. छत्रपती शिवरायांचे गुण अवगत केले पाहिजे, कारण वाघासारखा जगला बघा. आजपर्यंत तीनच माणसं वाघापर्यंत गेली. एक म्हणजे चांगदेव चक्क वाघावरती जाऊन बसले, दुसरे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज वाघिणीचं दूध काढलं, आणि तिसरे म्हणजे छत्रपती संभाजी महाराज ज्यांनी वाघाचा जबडा फाडला. तीन माणसानंतर चौथो माणूस वाघापर्यंत गेलेलो नाही, आणि जो गेलो तो पाठी गेलेलो नाही, नाही का? म्हणून वाघ, आणि मी म्हणते छत्रपती शिवरायांनंतर या महाराष्ट्रामध्ये जन्माला येणारा एकमेव वाघ म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. पक्ष कोणताही असून दे, पण प्रत्येकाच्या हृदयामध्ये घर केलं. कित्येक जणांना आपली नावं करण्यासाठी जगभर फिरावं लागलं, पण फक्त मुंबईमध्ये राहून मुंबईमध्ये राहून मुंबईमध्ये राहून अख्ख्या जगामध्ये नाव करणारा एकमेव नेता होऊन गेला तो म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. खरोखरच आदर्श घ्यावा लागतो, नाही काय बुवा? बाकी बरं आहे ना? उद्या खय आहे बारी होय ना? रोटेशन वगैरे घ्यावं त्यात, बरं आहे. पंधरा मात्रामध्ये म्हणजे सवारी भारी भारी. बाकी थोडक्यात गजराच्या माध्यमातून आपण मनोरंजनाकडे वळूया. आणि मनोरंजनाचे बादशाह आहेतच, त्यात काही शंकाच नाहीये. आणि उगवते तारे अतिशय डबलबारी क्षेत्रात मला वाटतं पुढच्या वर्षीपर्यंत मांडावरती प्रथमेश साळुंखेंची डबलबारी नक्की होईल. असं का? सन्माननीय धोंडू सावंत यांकडून काय यांच्यावर बारी करणार, पण तुम्ही की धोंडू सावंत? प्रथमेशजी चव्हाण खरोखर बुवा त्यांची इच्छा आहे त्यांच्यावर बारी करायची. मी म्हणतोय मी गजरापासून त्यांकाच देतोय म्हणून. धोंडू सावंत यांकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक आलंय, मंडळाच्या वतीने स्वीकारतो, त्यांना लाख लाख धन्यवाद देतो. पण खरोखर प्रथमेश म्हणजे भजन, आज बऱ्याच जणांची भजनं युट्यूब मार्फत अगदी अमेरिकेपर्यंत पोहोचवण्यामध्ये महत्वाचा हातभार. एकदा जोरदार टाळ्या वाजवा निस्वार्थीपणे, कारण या युट्यूबमुळे काय मिळत नाही. आपण म्हणता युट्यूब चालवतात, काही काही धोंडी माती सुद्धा भेटत नाही, पण त्यांचा एक शौक आहे आणि ते शौकापायी हे करतात. खरोखर प्रथमेश तू मोठा कलाकार होणार आणि या खांबाळे गावाचं नाव उज्ज्वल करणार, या आई अधिष्ठीच्या चरणी प्रार्थना करतोय.
हा आणि दुर्गेश आमचा आज मला वाटतं मालवणला बरोबर आहे ना, उद्या जाणार आहे परत मालवणला, कॉलेजला जातो. पण तो यूट्यूब खरोखर एकदा जोरदार टाळ्या त्याच्यासाठी होऊन जाऊ दे. तू काम कर, प्रथमेश बारी करीत तेव्हा तू वाजवू बस. आणि दोघांनी जे उरलेलं केस त्यांचं असं रूपाचा अभंग घेतो या ठिकाणी. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साधनी. पंढरपुरामध्ये गेल्यानंतर आपण त्या पांडुरंगाचं ध्यान पाहतो. आज बघा आमचे तात्या एकमेव टोपी अतिशय सुंदर, कारण ही टोपी म्हणजे साधी सुधी टोपी नाही, हरिनामाची टोपी आहे आणि ती कायम त्यांच्या डोक्यावर असते. बघा खरोखर सदोदित असणारा माणूस मी लहानपणापासून बघितलाय. आज एवढ्या चांगल्या व्यवसायातून खरोखरच तुम्हाला उज्ज्वल आयुष्य देऊन दे आणि तुमचे भरभराट होऊन दे ही प्रार्थना करतोय. काका आता बक्षीस बिक्षीस काय नाही इला तरी चालत. सन्माननीय नाव काय हो? शरद पवार फक्त की पुढचं सांगू? नाही, मला सांगून ठेवला नाही होता. शरद पवार बारामती म्हणून सांगा म्हणून. ठीक हा, संस्कार पवार, अतिशय सुंदर नाव. कोणाचं आहे मुलगा? संस्कार नाव ठेवलंय कोण आपल्या गावातलं? अतिशय सुंदर नाव ठेवलंय. एकदा जोरदार टाळ्या त्याच्या आई वडिलांसाठी होऊन जाऊ दे. खरोखर बघा, संपत्ती किती असून दे, पण जर संतती नालायक निघाली तर संपत्ती शिल्लक राहणार नाही. पण जर संतती चांगली असेल तर ती संतती कमवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मुलांना संस्कार द्या. आणि या संस्कार पवार यांच्याकडून दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आलंय. शिवाजी महाराजांवरती गजर घेण्यासाठी नक्की गजराच्या माध्यमातून घेणार. कारण बघा नावाप्रमाणे त्यांना छत्रपती शिवरायांचे गुणगान आठवतात. म्हणून एकच सांगेन बघा, आई वडिलांची सेवा करा, कारण पांडुरंगाला विटेवरती उभं करण्यामध्ये कोणाचा हात होता? तर भक्त पुंडलिकाचा. आणि भक्त पुंडलिकाने काय केलं होतं? आई वडिलांची सेवा केली होती. आई वडिलांची सेवा करून त्याने देवाला सुद्धा आपल्या दारापर्यंत आणलं पाहिजे होतं. म्हणून एकच सांगेन बघा, परमेश्वराच्या दरबारी नक्की जा, पण तुम्हाला तुमच्या दारापर्यंत जर भगवंत यायचा असेल, पांडुरंग यायचा असेल तर कोणाची सेवा करा बाळांनो? आई आणि बाबाची. परीक्षेला जाताना कोणाच्या पाया पडा? आई बाबाच्या. आणि सगळ्यात मोठं दैवत आपलं कोणतं आहे तर आई बाबा. हेच या बारीच्या माध्यमातून लक्षात ठेवा. धन्यवाद. रूपाचा अभंग सादर करतोय. हा, बाबल्या आणि नाना यांकडून हे एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलंय. सन्माननीय रवींद्र सुतार यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने स्वीकारतो, त्यांना लाख लाख धन्यवाद देतो.
देना आ रूप पाहता पाहता लोचनी, रूप पाहता पाहता लोचनी, सुख झाले हो झाले हो साजनी, सुख झाले हो झाले हो साजनी, सुख झाले हो झाले हो साजनी. ए तो विठ्ठल बरवा, तो माधव बरवा, तो विठ्ठल, तो विठ्ठल, तो विठ्ठल विठ्ठल बरवा, तो विठ्ठल विठ्ठल बरवा. बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी. तुहा विठ्ठल, तुहा विठ्ठल, तुहा विठ्ठल विठ्ठल बरवा, तुहा विठ्ठल विठ्ठल बरवा. आ सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर. आ आ चांदण्याचे कोश माझ्या, चांदण्याचे कोश माझ्या, प्रिय कराला पोचवा, प्रिय कराला पोचवा. हे सुरानो रंगवा. आ आ आ आ आ आ सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, देवीवर. तुहा विठ्ठल, तुहा विठ्ठल, तुहा विठ्ठल विठ्ठल बरवा, तुहा विठ्ठल विठ्ठल बरवा.
तो हा माधव माधव बरवा, तो हा माधव माधव बरवा, तो हा माधव माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल विठ्ठल बरवा. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. या ठिकाणी सन्माननीय म्हणजे माझ्यासाठी श्री विलास पवार, प्रमोद लोके, प्रकाश गुरव यांकडून दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने स्वीकारतो, त्यांना लाख लाख धन्यवाद देतो. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.